Ulkataai Mahajan यशस्विनी सामाजिक सन्मान पुरस्कार.
उल्का महाजन यांनी 1988 मध्ये मुंबई विद्यापीठातून MSW ही पदव्युत्तर पदवी पूर्ण करत सुवर्ण पदक मिळवलं. त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात 1990 मध्ये रायगड जिल्ह्यातील सर्वहारा जन आंदोलनाच्या स्थापनेपासून झाली. त्या शेतमजूर आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढल्या. शोषित जन आंदोलन, रोजगार हमी योजना, National Alliance of People's Movements यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका निभावली. तसेच भारत जोडो अभियानाच्या महाराष्ट्राच्या समन्वयक म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. आदिवासी, दलित, महिला आणि भूमिहीनांच्या जमीन, पाणी, रोजगार आणि अन्न सुरक्षेसाठी त्यांनी अनेक यशस्वी लढे उभारले. विशेषतः स्पेशल इकॉनॉमिक झोन आणि दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर सारख्या प्रकल्पांविरोधात त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र आणलं. भारत जोडो अभियानातून त्यांनी निवडणुकांमध्ये जनसंघटनांच्या हस्तक्षेपाचे नाविन्यपूर्ण प्रयोग केले. उल्का यांना 35हून अधिक पुरस्कार मिळाले आहेत. यात 1995चा बीजिंग महिला परिषदेतील युनिफेमचा फ्युचर लीडर अवॉर्ड आणि मुंबई विद्यापीठाच्या 150 वैशिष्ट्यपूर्ण विद्यार्थ्यांच्या यादीत त्यांचा समावेश आहे. पण 2022 मध्ये त्यांनी एका प्रतिष्ठित आणि आघाडीच्या वृत्तवाहिनीचा पुरस्कार नाकारला, कारण त्या म्हणाल्या, लोकशाही आणि संविधानाचा अवमान करणाऱ्या सरकारच्या हस्ते सन्मान स्वीकारणं माझ्या तत्वांना मान्य नाही. त्यांच्या या बाणेदार आणि लढाऊ वृत्तीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कोसळता गावगाडा आणि एक विजयी लढा बलाढ्य कॉर्पोरेट विरोधात त्यांनी ही पुस्तकं लिहिली. तसेच अनेक लेख आणि पुस्तिका त्यांनी प्रकाशित केल्या, ज्यांचे जर्मन भाषेत अनुवादही झाले आहेत. आदिवासी, दलित, महिला, शेतमजूर, भूमिहीन इत्यादी वंचित आणि असंघटित श्रमिकांच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या Ulkataai Mahajan यांना यशस्विनी सामाजिक सन्मान 2025 देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
पुढील पुरस्कार आहे Ulkataai Mahajan सामाजिक सन्मान पुरस्कार. जनसामान्यांच्या सेवेसाठी यावा निष्ठेलाही गंध, लुकलुकणाऱ्या उल्केलाही लाभो चंदना समसुगंध. आदिवासी, दलित, महिला, शेतमजूर, भूमिहीन इत्यादी वंचित व असंघटित श्रमिकांच्या प्रश्नासाठी, हक्क आणि अधिकारांसाठी संघर्ष करणाऱ्या Ulkataai Mahajan यांना यशस्विनीचा सामाजिक पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. यशस्विनी पुरस्काराने सर्व पुरस्कर्तींचे मी मनपूर्वक अभिनंदन करते. Ulkataai Mahajan यांना आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते.
महाराष्ट्राचे नेते आदरणीय Sharad Pawar साहेब, सुप्रियाताई, मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांना आत्ताच पुरस्कार मिळाला आहे त्या सर्व विद्येच्या क्षेत्रापासून ताकदीच्या म्हणजे कुस्तीच्या क्षेत्रापर्यंत दोन हात करणाऱ्या पराक्रमी, हुशार, चाणाक्ष आणि सर्व क्षेत्रात वावरणाऱ्या अशा सर्व महिला भगिनी, त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. मी बोलायला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या बरोबर आलेल्या माझ्या सहकार्यांना जरा इथे माझ्या बरोबर येण्याची विनंती करते. हा पुरस्कार मला यशस्विनी पुरस्कार हा आजच्या महिला धोरणाच्या 3 दशकाच्या पूर्ती निमित्त देण्यात आलेला असला तरी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातला पुरस्कार कधीच एकटा नसतो, कारण ते कर्तृत्व एकटं असू शकत नाही. आणि या क्षेत्रामध्ये काम करताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या बरोबर चांगली मजबूत टीम नसेल तर आपण काही करू शकत नाही. आमच्या संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांपैकी काही कार्यकर्ते इथे आलेले आहेत. मला असं वाटतं की टाळ्या वाजवून तुम्ही त्यांचं अभिनंदन करावं. त्यामध्ये सर्वहारा जन आंदोलनचे अध्यक्ष सोपान सुतार आहेत, कार्याध्यक्ष चंद्रकांत गायकवाड आहेत. सुतार यांच्या पत्नी आणि फक्त घर त्यांचं नाही, संघटनेत सुद्धा हातभार लावणाऱ्या स्नेहल सुतार आहेत आणि अतिशय तरुण मैत्रीण योगिता ही पण आज इथे आलेली. अनेक जण इथे येऊ शकले नाहीत कारण शेतीचा कामाचा हा सीझन आहे. माझा पहिला मुद्दा असा आहे की मगाशी महिला धोरणाच्या निमित्ताने जे मुद्दे सुप्रियाताईंनी मांडले त्यामध्ये हुंडामुक्ती हा एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणून मांडला. मी त्याला जोडीन, हुंडामुक्ती बरोबरच हंडामुक्ती फार आवश्यक आहे. ग्रामीण भागामध्ये जिथे जिथे पाण्याचं दुर्भिक्ष आहे तिथे हंड्याची दूर घेऊन, आमच्या भागात म्हणतात दूर, हंड्यावर हंडे घेऊन बायका जे चालतात त्यातून जे आजारपण जडतं, त्याच्यातून जो त्रास होतो तो अतिशय भयानक आहे. आणि त्यामुळे हंडामुक्ती हे सुद्धा महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासासाठी एक महत्वाचं आणि महिलांसाठी उद्दिष्ट म्हणून राहण्याची आवश्यकता आहे. आणि त्याबरोबरच दंडामुक्ती आणि गुंडामुक्ती सुद्धा, कारण आता महाराष्ट्रात गुंडाराज खूप मोठ्या प्रमाणात पसरतंय, फोफावतंय आणि त्यामध्ये जेव्हा महिला दटून उभ्या राहतात आणि आरक्षण असो किंवा नसो त्यामध्ये ज्या ताकदीने उभ्या राहतात त्यांच्या मागे हे गावगुंड जे लागतात त्याच्यापासून पण मुक्ती मिळवण्याची आवश्यकता आहे. हिंसामुक्तीची घोषणा आपण केलेलीच आहे. तेव्हा या सगळ्या पातळ्यांवर आपल्याला पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आज या पुरस्काराच्या निमित्ताने मी गेल्या 35 वर्षांकडे जेव्हा वळून पाहते तेव्हा अगदी सुरुवातीला संघटनेचं काम सुरू झालं तेव्हा आम्हाला जमीनदारीशी मुकाबला करावा लागला. कोकणातून येते मी, रायगड जिल्ह्यातून. तिथे खोती व्यवस्था होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती जर अबॉलिश केली तरीही त्याचे अवशेष शिल्लक होते. पहिल्या काही टप्प्यात आम्हाला लढावं लागलं ते या जमीनदारांविरुद्ध, ज्यांनी कुळांचे हक्क दिलेले नव्हते, आदिवासींवर अत्याचार चालू होते. दुसरा टप्पा आला जेव्हा शहराकडून सगळं लोण येत होतं गावाकडे. मुंबईच्या जवळचा आमचा जिल्हा आहे, त्यामुळे तिथल्या पाण्यावर, तिथल्या समुद्रावर, तिथल्या जमिनीवर, तिथल्या जंगलावर जे आक्रमण वेगवेगळ्या स्वरूपाचं उद्योगांकडून सेकंड होम पाहिजे म्हणून तिथे येणाऱ्या मुंबईकरांपासून रिसॉर्ट संस्कृती, फार्म हाऊस संस्कृती मध्ये ग्रामीण जीवनाचे जे नियम आहेत, जे वाटप आहे, जे नैसर्गिक संसाधनाशी जोडलेलं नातं आहे, ते तोडणारे जे जे आले त्यांच्या विरुद्ध आम्हाला झगडावं लागलं. हा आमच्या कामाचा दुसरा टप्पा. आणि तिसरा टप्पा होता जागतिकीकरणानंतर आलेले प्रचंड मोठे उद्योग. मग ते special economic zones, industrial corridors, गावच्या गावं भूमिहीन करत निघालेले महाकाय प्रकल्प. एकेका प्रकल्पात 78, 80, 45, 100, 200 अशा गावांच्या जमिनी खेचल्या जात आहेत आणि तिथल्या सगळ्यांना भूमिहीन केलं. मुंबईच्या जवळ असल्यामुळे आमच्या जिल्ह्यातले शेतकरी, शेतमजूर आणि शेती आणि निसर्गाशी जोडलेले जे जे उपजीविका करणारे ते शांतपणे झोपू शकत नाहीत अशी परिस्थिती. पण आम्ही एक जोरदार लढा दिला रायगड जिल्ह्यामध्ये रिलायन्सच्या स्पेशल इकॉनॉमिक झोन विरोधात, ज्याचा पाया रचला तिथल्या संपूर्ण शेतकरी आणि शेतीशी जोडलेल्या वर्गाने. आणि तेव्हा अंबानींची घोषणा होती, "कर लो दुनिया मुट्ठी में." पण रायगडमधल्या शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी हे घडवून दाखवलं की भले अंबानींच्या मुठीमध्ये अख्खी दुनिया जात असेल, राज्यकर्ते जात असतील, पण आमच्या शेतकऱ्यांचं इमान कितीही पैसा ओतला तरीही विकलं जाणार नाही. आणि तो लढा आम्ही जिंकलो. असे अनेक लढे जिंकलो. गेल्या अनेक वर्षामध्ये वेगवेगळ्या कायद्यांसाठी जे संघर्ष झाले त्याच्यामध्ये पहिला संघर्ष होता पेसा कायद्यासाठी. पंचायत राज, ग्राम आदिवासी भागामध्ये पंचायतींसाठी विशेष कायदा आहे, तो कायदा महाराष्ट्रात आला पाहिजे म्हणून त्याची जी मोहीम सुरू झाली, पवारसाहेब, मी हे आपल्याला अतिशय आनंदाने सांगेन की त्याची मोहीम Yashwantrao Chavan सेंटरच्या बरोबरीने त्याची आखणी केली गेली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्याची मोहीम चालली. आणि त्यानंतरच्या गेल्या 8-10 वर्षा, गेल्या 11 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट मी सांगते, UPA 1 आणि UPA 2च्या काळामध्ये अन्न सुरक्षा कायद्यासाठी लढा झाला, वनहक्क कायद्यासाठी झाला, जमीन संपादनासाठी झाला, बायोडायव्हर्सिटी ऍक्टसाठी झाला आणि असे अनेक महत्वाचे कायदे त्या काळामध्ये आले. पण आता गेल्या 11 वर्षामध्ये आपण बघतोय की जे कायदे आले, जे लढून आम्ही मिळवलं, त्या सर्वावर पाणी फिरणं चालू आहे. वन कायदा पातळ केला जातोय, जमीन संपादन कायदा जुलमी केला जातोय.
अन्न सुरक्षा कायद्याचं तर तो कायद्याने मिळालेला लाभ आहे हे लोक विसरलेच आहेत. तिथे फक्त पंतप्रधान मोदींचा फोटो आहे आणि प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना म्हणून कायदेशीर जो हक्क आहे तो काढून पातळ घेऊन लोकांना फुकट वाटलं जात आहे आणि असं दर्शवलं जात आहे की हे त्यांनी दिलेलं फुकट धान्य आहे. हे फुकट धान्य नाही, हा कायदेशीर हक्क आहे, जो कायदेशीर हक्क सुद्धा आता हिरावला जातो. आणि त्यामुळे आता आमचे लढे अधिक बिकट होऊ लागलेत. आम्ही गेल्या 35 वर्षात लढलो भुकेविरुद्ध, भूक मिटली पाहिजे यासाठी. आम्ही लढलो भीती संपवली पाहिजे यासाठी. कष्टकऱ्यांच्या मनात, गावकुसा बाहेरच्या समूहांच्या मनात जी असुरक्षितता आहे, जी भीती आहे, जगण्याचं साधं जगणं सुद्धा साधं साधं जगता येत नाही, असे जे समूह आहेत त्यांच्या मनातली भीती आणि असुरक्षा दूर करण्यासाठी लढलो. त्यांच्या डोक्यात जे भ्रम घातले जातात ते भ्रम दूर करायला लढलो. जातीभेद आणि सांप्रदायिक भेदांच्या विरोधात झगडलो. पण आज अत्यंत खेदाची गोष्ट आहे की आज जे राज्यकर्ते आहेत राज्यात आणि केंद्रातही, त्यांनी हे सर्व भूक, भय, भ्रम, भेद, भीक आणि भ्रष्टाचार ही त्यांच्या सत्तेची अवजारं बनवलेली आहेत आणि याच्या आधारे आज ते सत्तेमध्ये आहेत. याच्या विरुद्ध झगडण्याची आपली मोहीम अधिक जोरात आता राबवण्याची गरज आहे. भारत जोडो अभियानचं जे काम लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्रात उभं राहिलं, मला ते वाटतं की खूप महत्वाचं असं काम होतं की ज्यात प्रथमच विविध जनसंघटना, सामाजिक कार्यकर्ते एकत्रितपणे नियोजनबद्ध पद्धतीने निवडणुकांमध्ये उतरले आणि महाविकास आघाडी बरोबर जिथे जिथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा असं धोरण आणि भाजप आणि संघ परिवाराच्या उमेदवारांना पाडणं असं स्पष्ट उद्दिष्ट घेऊन उभे राहिले आणि महाराष्ट्रामध्ये फार मोठं काम झालं. त्याचीच दखल घेऊन आत्ता राज्यात असलेल्या भाजप सरकारने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेलं आहे की असे जे लोक आहेत ते अर्बन नक्षल आहेत आणि म्हणून त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक विशेष जनसुरक्षा विधेयक येणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्या जनसंघटना सरकारला जाब विचारतात, टीका करतात, मंत्र्यांवर, पंतप्रधानांवर टीका करतात, त्या सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी हा कायदा आणण्यात येतोय. त्याचा मी या मंचावरून निषेध करते. 30 जूनला प्रचंड मोठा मोर्चा मुंबईत आझाद मैदानमध्ये होणार आहे. आपल्यापैकी सर्वांना आवाहन की त्या मोर्चामध्ये, त्या आंदोलनात सहभागी व्हावं आणि विशेषतः महाविकास आघाडीचे महत्वाचे नेते म्हणून पवार साहेब यांना मी विनंती करेन की महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी देखील यात उतरणं आवश्यक आहे, कारण ही प्रचंड मुस्कडदाबी आहे आणि लोकशाही इथे चालणार नाही, इथे हुकुमशाहीच चालेल असा इशारा हे भाजपचं सरकार आणि महायुतीचं सरकार वेळोवेळी आणि वारंवार देत आहे. त्या विरोधात ठामपणे दंड थोपटून उभं राहण्याची गरज आहे. आणि याचं जे वारू उधळलंय ते उधळलेलं वारू जर रोखायचं असेल तर पवार साहेब आपल्याकडून अर्थातच महाराष्ट्रातल्या जनतेच्या फार अपेक्षा आहेत. आपल्या नेतृत्वाखाली हा सगळा झगडा आतापर्यंत चालू आहे, इथून पुढेही चालू राहावा. आणि इथे असलेल्या लाडक्या बहिणींना, इथे कोण आपल्या स्वतःला लाडक्या बहिणी म्हणून घेऊ इच्छितात का? आपण अजिबात लाडक्या बहिणी नाहीत, आपण जागत्या बहिणी आहोत, आपण जाणत्या बहिणी आहोत. ज्योतिबा आणि सावित्रीबाई आणि फातिमा बींनी दाखवलेल्या दिशेत चालणारे आहोत, संविधानिक दिशेत चालणारे आहोत. आपल्याला हे दाखवून द्यायचंय की महाराष्ट्रामध्ये लाड करून लाडावल्या जाणाऱ्या बहिणी नाहीत, इथे जाणत्या, जागत्या आणि लढणाऱ्या अशा बहिणी आहेत, ज्या बहिणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवतील. आणि राजकीय क्षेत्रात सुद्धा हे जे विकृतीकरण आलेलं आहे राजकारणाचं, ते थोपवण्यासाठी राजकारणात उतरून किंवा राजकारणाच्या बाहेर राहून आपली जबाबदारी आम्ही उचलणार आणि या सुसंस्कृत नावाखाली दावा करणाऱ्या पक्षाचं जे विकृतीकरण चालू आहे त्या विकृतीकरणाला आळा घालणार, हा आजच्या निमित्ताने एक महत्वाचा निर्धार आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. आणि आपण हाही निर्धार केला पाहिजे की सगळ्या देव्या, लक्ष्मी, संपत्तीची देवी लक्ष्मी, विद्येची देवी सरस्वती, जमीन नैसर्गिक संसाधनाची देवी धरणी माता आणि न्यायाची देवी न्यायदेवता, या सगळ्या स्त्री रूपामध्ये आहेत. पण या चारी गोष्टी महिलांना नाकारल्या जातात: लक्ष्मी, विद्या, जमिनीवरचा अधिकार आणि न्याय देखील. आता आपण हे बजावून सांगायचंय की आम्हाला देव्हाऱ्यात आणि कोनाड्यात बसवून नुसतं पूजू नका. या सर्व हक्कांसाठी, विद्येचा हक्क तर आपल्याला ज्योतिबा सावित्रीबाईंनी खुला केला, लक्ष्मीचा अधिकार अनेक धोरणांमधून खुला होतोय, तो अजून रुंदावायला हवा, त्याची वाट रुंद करत जायला पाहिजे. आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही झटणार, जमिनीचा हक्क मिळवण्यासाठी आम्ही झटणार, हा सुद्धा आपल्या महिलांच्या ताकदीचा आविष्कार म्हणून महाराष्ट्रातून आपण पुढे उभा करण्याची आवश्यकता आहे. आणि या सगळ्यामध्ये शेवटचा मुद्दा मी असा मांडणार आहे की आज द्वेषाचं विष पेरत ते निघालेत भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबर असलेला संघ परिवार. ते द्वेषाचं विष पेरतायत आणि त्यांचा आत्मविश्वास आभाळाला भिडलेला आहे. ज्या भाषेत ते बोलतात, ज्या मस्तीत ते बोलतात, आपण स्वतःला असं विचारलं पाहिजे की आम्ही का हताश व्हायचं? विष पेरायचा आत्मविश्वास त्यांना असेल तर अमृत पेरण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे, कारण हे अमृत पेरणं आम्हाला शिकवलेलं आहे संत परंपरेने, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्योतिबा, सावित्रीबाई, फातिमा बींनी आणि त्या परंपरेत आलेल्या सर्व विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी कर्वे यांच्यापासून ते राघोजी भांगरा, तंट्या भिल्लापर्यंत त्या सर्वांनी जे विचार, जे मूल्य या भूमीमध्ये पेरलं, अमृत रूपाने पेरलं, ते वाया जाणार नाही. ते पेरण्याची क्षमता आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आणि महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. तोही निर्धार घेऊन आपल्याला पुढे निघायला पाहिजे की विष पेरणाऱ्यांपेक्षा अमृत पेरणाऱ्यांचा आत्मविश्वास वाढण्याची गरज आहे. उद्याची पिढी आपल्याला प्रश्न विचारेल, कदाचित हा प्रश्न विचारेल की देखकर फसल अंधेरों की, देखकर फसल अंधेरों की आप हैरत में क्यों हो? अपने खेतों में आपने उजालों के बीज बोए ही कहाँ थे? असा प्रश्न पुढे येऊ नये, कारण अंधार युग चालू असलं तरी उजेडाचं बीज आपल्याकडे आहे. उजेड पेरत निघूया, उजेडाने उजळत दिशा जाव्यात आणि त्याची प्रचंड मोठी ताकद महाराष्ट्राच्या बहिणींमध्ये आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातून आलेल्या सर्व बहिणींना तुम्हाला मनापासून साकडं की हे सर्व राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक विकृतीकरण रोखण्यासाठी समर्थ होऊया, लढूया. एक डोळा आपल्या चुलीवर तर दुसरा डोळा राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर आणि सरकारावर हा ठेवून आम्ही कामाला लागणार आहोत आणि हा निर्धार घेऊन आपल्याला इथून परतायचंय. पुन्हा एकदा हा पुरस्कार दिल्याबद्दल Yashwantrao Chavan Centre आणि निवड कमिटीचे मनपूर्वक आभार आणि या निमित्ताने संघटनेमधल्या सगळ्या सहकाऱ्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. धन्यवाद.